मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता निघालोय आम्ही आज पंढरपूरला आपली गाडी घेऊन. मी आणि आदित्य जाणार आहे. तर फायनली निघतोय. आणि तुम्ही हा व्हिडिओ उद्या पाहत असताल बहुतेक, कारण मी कालच घरी पोचलो असं त्या व्हिडिओमध्ये दिसतंय. त्याच्या अगोदरच मी 10-12 दिवस घरी पोचलो होतो. आणि आता ते मधले ब्लॉग पण तुम्हाला दाखवाल मी. घरी आल्या दुसऱ्या दिवशी काय केलं ते सगळं दाखवाल. त्याच्या अगोदर आज पंढरपूरला चाललोय ते तुम्हाला दाखवतो. आमचं जिगू, बाय बाय. मित्रांनो, तर आता पालखी महामार्गाला लागलोय. हा रोड सोडायचाच नाही इथनं. आता मी उंडवडीतनं पालखी महामार्गावर चढलोय. पाहू शकता असा एकदम 6 लेन हायवे, 6 लेन म्हणना 4 लेन आहे, कंप्लीट 4 लेन आहे. असं इकडं साईडला पण केलेलं आहे. 4 लेन टकाटक हायवे आणि ह्या हायवेने प्रवास करायचा आपला. तर चला पाहूया किती वेळ लागतोय. मित्रांनो, तर आलोय आता. जवळपास किती किलोमीटर राहिलं आदित्य? 100 थोडीच राहिलं, 80 राहिलं असेल. तर जवळपास आता सांगतो तुम्हाला किती किलोमीटर राहिलं. हा रोड कसा आहे आदित्य?
चांगला आहे.
चांगला आहे रोड, चांगला आहे. तर आता वाजले तर आम्हाला इथं 11:15 आणि किती किलोमीटर राहिले माझ्या अंदाजे तर अजून 90 किलोमीटर राहिलं असेल. एक बॅग कसा अंदाज आहे? 90 ॲक्युरेट 90 राहिले भाऊ. अंदाज एकदम खतरे आपला. चला जाऊया. मित्रांनो, तर इंदापूर लागलोय आता. इंदापूर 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 लागलोय आता. तर इंदापूरला बायपास घेऊन चाललोय आपण आता. टेंभुर्णीवर जाणार आहे आपण. हा आपण आता पालखी महामार्गाला होतो, तिथनं आपण नवे सोलापूर हायवेला लागलोय आता. नाही नाही, तिकडे जात आहोत ते पालखी महामार्ग. हा, हा सोलापूर हायवे कुठला? हा तो नवीन झालेला, येताना येऊ आपण त्या रोडने. मित्रांनो, तर समोर धरण पाहता, हे उजनी धरण आहे, सगळ्यात मोठं धरण आहे का 2 नंबरचं धरण आहे मला माहीत नाही आहे, मी सांगेल तुम्हाला नंतर ना. तर आता इथनं किती किलोमीटर राहिलं आदित्य? किती किलोमीटर राहिलं आपलं अंतर? 60 किलोमीटर राहिलं असेल. आदित्य घाबरायला लागला. 58 किलोमीटर राहिलं, 58. तिथे एखादा 2 फोटो काढतो आणि निघतो. मित्रांनो, तर इथं नुसत्या मोटराच मोटरा दिसतात बघा, किती मोटर आहेत. आणि त्याचबरोबर DPI दिसतात, नुसत्या स्टार्टरच स्टार्टर आहेत. चला निघतोय आता, आम्हाला लेट झाला आधीच.
उजनी गावाचं नाव आहे हो, कुठं ग्रामपंचायत उजनी, आपले समोर उजनी गावाचं नाव आहे. हा, या गावात तर नाही म्हणून त्याला उजनी डॅम म्हणतात. ते हॉटेल तिरंगाची शाखा आहे का इथे? हो. हा? हा मित्रांनो, आता मेन रोड सोडून आता आत घुसलोय टेंभुर्णीच्या पुढनं आत घुसलोय. आता 40 किलोमीटर राहिलंय इथनं पंढरपूर. मित्रांनो, तर पंढरपूर मध्ये पोहोचलोय आणि हे पाहू शकता ही भीमा नदी. तर आपण थोड्या वेळात आता मंदिरात पोहोचल. पुलाचं काम चाललंय नदीवर, तो झालाय मोठा पूल. पाणी भरपूर आहे नदीला अजून. मित्रांनो, तर आता आलोय, पाहू शकता हा रेल्वेचा पूल. रेल्वेवर जाते, आपण खालनं जायचे. फायनली आपण आता पोहोचलोय पंढरपूरमध्ये. म्हणजे पंढरपूरमध्ये मगाशी पोहोचलो होतो मेन मंदिराकडे. डावीकडे जायचं ना आदित्य? कुठं?
इकडे इकडे.
हो, तर फायनली आलोय पंढरपूरमध्ये. गर्दी नाही वाटत एवढी. मोबाईल शॉप बी पाहतोय. मित्रांनो, तर फायनली आपण आलोय आता माऊलींचे दर्शन घ्यायला पंढरपूरला. तर पाहू शकता हे समोर मंदिर आहे आणि डायरेक्ट गाडी चालली, गर्दी कमी आहे, नाही तर गाडी बिडी इकडे यायला अलाउड नाही आहे तसं. आता इथनं लाईनला कुठनं लागतात ते पाहायला लागेल आपल्याला. गाडी लावा. आदित्य, गाडी लावायला पाहिजे ना. मेन एंट्रन्स आहे. कुणाला तरी विचारू गाडी कुठं लावायची, कुणाला तरी विचारू गाडी कुठं लावायची आणि दर्शनाला कुठनं जायचं आता लाईनला.
दादा, गाडी पार्किंगला कुठे लावायची आणि दर्शनला लाईनला कसं लागायचं?
मेन दर्शन वर नाही दादा.
किती लांब?
2 तास लागते, 2-3 तास.
2 तास लागते. एवढी गर्दी तर वाटत नाहीत लोक एवढी, कसं काय एवढा वेळ?
लाईनला असते लोक.
असतात का? गाडी पार्किंगला कुठं लावायला लागेल लाईनला?
तिथं चढावर पार्किंग आहे बघा.
ओके, PN park आहे का? आणि लाईनला लागाय कुठं जायला लागेल?
या बिल्डिंगच्या पाठीमागून. सामान चप्पल इथे ठेवा या.
ते आपल्याला ओळख नाही भेटले. हा हा, बाहेरनं दर्शन घेऊ आदित्य का लाईनला लागायचं? मित्रांनो, तर दर्शन घेऊन आलोय, मुखदर्शन. तर इथनं आत जायचंय, तिथं आपली गाडी पार्किंगला लावली आणि इथं बॅग वगैरे जमा केले होते. म्हणजे बॅग नाही, फक्त मोबाईल जमा केलं होतं. 10 रुपये एका मोबाईलला, असे 3 डिव्हाइस होते आमच्या, 30 रुपये दिले. आता गन लावायचा आहे, तर मेन म्हणजे पाकिट इथंच राहिलं होतं, तर त्यांना पैसे द्यायचेच, गन लावून आहे बाबांना. आदित्यला तिथंच थांबवला होता आणि मी आलो होतो. अशा प्रकारे आहे. तर ह्याला वाईड अँगल केला पाहिजे. ते मंदिर पाहू शकता अशा प्रकारे. मित्रांनो, तर गन लावतोय आता. हे बाबा आहेत, तर बाबांकडून गन लावून घेतोय. आदित्य पकडतो का याला? व्हिडिओ फोटो काढतो. हा बरं, फोटो काढ आदित्य, फोटो काढतो. फायनलचा एक घे आदित्य, फायनल फोटो एक घे. जरी पकडतो का तो पण? मित्रांनो, तर आता नाही आपण दर्शन वगैरे करून आलो. भाऊ आपले भेटलेत. भाऊ, तुम्ही कुठले?
अहिल्यानगर.
अहिल्यानगरचे आहेत भाऊ. तर भाऊनी ओळखलं मला.
चांगलं चॅनल चालू आहे, रोज बघतो, भारी व्हिडिओ असतात तुमचे फॉलोअर्स येतात आणि तुम्हाला इथं बघून आम्हाला वाटलं की समजा आपल्या इकडचा एक माणूस भेटला, एक त्याला एकदा रामराम झाला, रामकृष्ण हरी तुम्हाला.
हा हा हा,
म्हणून भेटला. आमच्या फॅमिली सोबत आलो होतो आजीला घेऊन इकडे पांडुरंगाला.
ओके.
आमचं नवनाथ अनुष्ठान होतं.
हां हां.
मंत्रालय राघवेंद्र स्वामींच्या तिथं मंत्रालय अनुष्ठान होतं. तर आमचं जवळजवळ 350-400 लोक आले तिथं.
ओके Okay okay.
आम्ही दिंडी घेऊन गेलो होतो इकडं.
ओके. मित्रांनो, भाऊला भेटून चांगलं वाटलं. हर हर महादेव मित्रांनो. तर मित्रांनो, तुमचा भाऊ आज आलाय पंढरपूरला. तर मित्रांनो, पाहू शकता हे मंदिर. तर मित्रांनो, पंढरपूरला का आलोय मित्रांनो, तर आपण नव्हे एका नवीन ट्रिपची आता प्लॅनिंग सुरू करणार आहे. आणि ही ट्रिप नव्हे आपल्या दरवेळेच्या ट्रिपपेक्षा काहीतरी वेगळी ट्रिप असणार आहे. त्यामुळं नव्हे म्हणलं आपण पहिले आपल्या पांडुरंगाचं दर्शन घ्यावं आणि मग त्याची प्लॅनिंग चालू करावं. तर आपली <coughs> पुढची ट्रिप नव्हे आत्तापर्यंत जी ट्रिप केली त्यापेक्षा वेगळी ट्रिप असणार आहे. म्हणजे अजून लांब जाण्याचा प्रयत्न आहे माझा. त्या दृष्टीने मी नव्हे आलो होतो पांडुरंगाचे दर्शन करायला पंढरपूरला. तर आजपासून मी त्या ट्रिपची प्लॅनिंग चालू करत आहे. तर तुम्ही पाहू शकता हे मंदिर आत्ता दर्शन झालं, एकदम सुंदर असं दर्शन झालं. म्हणजे मुखदर्शनच घेतलं मी, कारण बारीने दर्शन घ्यायला लय वेळ लागणार होता आणि मी टू व्हीलरवर आलोय, त्यामुळं अंधाराच्या अगोदर मला घरी जायचे ह्या हिशोबाने मी मुखदर्शन घेतलं. मुखदर्शन पण चांगलं झालं. तर मित्रांनो, चांगलं वाटलं पंढरपूरला आल्या, वेगळंच एक पॉझिटिव्ह एनर्जी वाटते आपल्याला. तर त्यासाठीच मी आलोय. म्हणलं इतक्या म्हणजे काहीतरी वेगळा नवीन करण्याचा प्रयत्न करतोय मी, त्याचं म्हणलं सुरुवात आपल्या पांडुरंगापासून करावं म्हणून आलो होतो मित्रांनो. तर मित्रांनो, ज्यांनी कोण नवीन पाहत असेल व्हिडिओ तर फॉलो नक्की करा मित्रांनो, तुम्हाला काहीतरी वेगळं पाहायला भेटणार आहे आता इथनं पुढं. तर चला बाय बाय, फॉलो नक्की करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, तर दर्शन वगैरे झालंय, फोटो वगैरे पण काढले. आता आता निघतो परत गाडी घेऊन आपल्याला पुढच्या दिशेने जायचे. अशा प्रकारे आहे गाडी आपली तिथं पार्किंगला लावली, तर गाडीपर्यंत जाऊया. गरम व्हायला लागलं, उगाच ही घालून आलो असं वाटतंय मित्रांनो. तर फायनली निघतोय आता इथनं. आता इथनं नदीवर कसं जायचं ते विचारूया. मित्रांनो, ते दादा भेटलेत. कुठले तुम्ही? इथलेच मोहोळचे का?
नाही, मोहोळ.
Okay okay.
चालतो, तुम्हाला दिसले म्हणून म्हणलं चला चहा वगैरे घेऊ, काही थंड.
हां, ओके ओके. अच्छा, आता नदीवर जायचं होतं मला. नदीवर
या मग दर्शन वगैरे करू.
दर्शन झालं माझं.
झालं मग नदीवर आता कशासाठी?
हां, असंच नदीवर मला म्हणजे तिथं एक दोन पॉईंट पाहिजे होते तसं.
गोपाळपूर बी पाहू शकता, गोपाळपूर बी चांगलं आहे.
ओके ओके, चला तुम्हाला भेटून चांगलं वाटलं.
चला, धन्यवाद.
Okay okay.
गाडी इथंच लावायला लागेल ना का खाली नाही जसं?
गाडी इथंच लावा साईडला.
ओके ओके, चला, thank you. मित्रांनो, तर गाडी इथं लावली पार्किंगला आणि आपण आता निघालोय खाली नदीकडं. तर पाहू शकताय आदित्य, चलो. अशा प्रकारे खाली नदीकडे जाण्यासाठी रोड आहे. तो मंदिरापासून जास्तीत जास्त किती असेल? 300 फूट,
3 मीटर.
ती 300 मीटर असेल आदित्य म्हणतोय. अशा प्रकारे मी एकटा नाही आलो, आदित्य पण आलाय. त्याला असतं थोडा व्हिडिओमध्ये यायला का आदित्य? मित्रांनो, तर आलोय आता नदी किनारी. तर नदी किनारी खूप सारी मंदिर आहे. तर इथं पाहूया. हा मेन तर काय असतंय, इथं पाय धुवायचे आणि मग दर्शनाला जायचं असतं. ही आहे. आम्ही अगोदर दर्शन केलं आणि मग आलोय आम्ही. तर आताच आत पाय धुतलं का रे? नळाला पाय धुतलं आम्ही आणि मग दर्शन केलं होतं. नळाला पण इकडचंच पाणी जात आहे अशा प्रकारे. मित्रांनो, तो विठ्ठल मंदिराच्या समोरच चंद्रभागा नदी आहे, म्हणजे भीमा नदी आहे आणि त्याच्या स्थिरीच म्हणजे नदीमध्येच आहे मंदिर. हे पुंडलिकाचं मंदिर आहे मित्रांनो. तर विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेण्या अगोदर नदीत हातपाय धुवून ह्या मंदिराचे दर्शन करून जायचे असते. तुम्ही गाणं ऐकलं असेल, भक्त कुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी, ते पुंडलिकाचं मंदिर आहे ते. अशा प्रकारे आहे हे पुंडलिकाचं मंदिर आहे. समोर आहे त्यांच्या आईवडिलांचं मंदिर आहे. अशा प्रकारे आहे. आणि बाकी छोटी मोठी अजून पण मंदिर आहेत काही साधू संतांची. अशा प्रकारचं ठिकाण आहे मित्रांनो. तर आम्हाला माहीत नव्हतं, त्यामुळे अगोदर आम्ही मंदिराचं दर्शन केलं आणि मग इकडं आलो. तर फायनली निघतोय आता इथनं. राईट घ्यायचा ना आदित्य? राईट घ्यायचा. मित्रांनो, तर ही पाहू शकताय बारामतीच्या बसस्थानकानंतर हे एक बसस्थानक एक नंबर वाटलं मला, चंद्रभागा बसस्थानक पंढरपूरचं एक नंबर. गाडी सहित एक घे आदित्य, गाडी मी आणि बसस्थानक लांब न घे जरा, आडवा आडवा. तर अशा प्रकारचं बसस्थानक आहे. दिसतंय का तुम्हाला किती मोठं आहे? मित्रांनो, तर आता पंढरपूरमधनं दर्शन करून निघतच होतो. तर आपल्याला जातानाच रोडमध्ये हे सरांनी सकाळीच कमेंट केली होती की मी आहे, इथं आल्यावर फोन करा. तर पंढरपूरमध्ये आल्यावर फोन केला तर सरांनी मला लोकेशन पाठवली होती. तर तिथं मी गेलो, सर वाट्यानीच होते रोडला. तर सर म्हणले चला, आमचं बोलणं वगैरे झालं त्यांच्या ऑफिसला. सर म्हणले चला नाश्ता करू. तर नाश्ता करायला आलोय आम्ही आता. आणि आता इथं नाश्ता करतोय म्हणजे पंढरपूरमध्ये. तर चला सर, काय म्हणताल तुम्ही?
काय नाही, मस्त तुमची ट्रिप झाली. रोजच्या रोज व्हिडिओ बघत होतो, भारी वाटलं एकदम. आणि तुम्ही भेटला ही सगळ्यात भारी वाटलं मला.
ओके,
<laughs> बाकी काय.
तर चला मित्रांनो, खातो आता आम्ही. ओके, बाय बाय. जाऊ का? ओके मित्रांनो, चला नाश्ता वगैरे केला आता, तर सरांना बाय बाय म्हणून आता पुढच्या प्रवासाला लागलो. तर पेट्रोल टाकलंय 500 रुपयाचं आणि आता निघालोय आम्ही पुढच्या प्रवासासाठी. चला. नाही, आता पंढरपूरला आलो होतो मित्रांनो. तर आपण येताना वेगळ्या रोडने आलो होतो, आपण इंदापूर मार्गे आलो होतो. पंढरपूरला जाताना आपण आता नातेपुते मार्गे चाललोय. तर पालखी महामार्गाने आपण नातेपुतेपर्यंत जाणार आहे. होय ए गष्टी आहे, एवढा खतरनाक कुत्रा आला आडवं भाऊ. कुत्र चालू होता आधी. आता जर पडलं बिडलं असतं तर रेकॉर्डच झालं असतं. हा हा, स्वतः मेला असतं दुसऱ्याला बी. हा तर मित्रांनो, हे बाबा भेटलेत आपल्याला. तर बाबा कुठं आहेत बाबा तुम्ही?
काय हे खिलारी भूकंप झालेलं.
ओके ओके, भूकंप झालेली किल्ला आहे. तुमचं नाव काय आणि तुम्ही कुठली कुठली यात्रा केली?
दत्तोबा महाराज. अख्खी लहानपणापासून काशी, द्वारका, त्र्यंबकेश्वर, नाशिक, मुक्ताबाई, शनी, शिर्डी, चार धाम 11 महिन्यात एवढं तीर्थ करतो मी.
Okay okay
एक टाइम जेवण करतो, दिवसभर जेवायचं नाही, कुणाला हात करायचं नाही, कुणाला काय मागायचं नाही, काय नाही, निवांत चालत राहायचं, कुणाच्या घरात जेवायचं नाही, मंदिराशिवाय कुठे थांबायचं नाही.
ओके okay okay
Ramakrishna Hari, Chandrabhaga मंदिर भारी.
okay okay. हो बाबा, एक मिनिट, बाबाच्या लय लांब यात्रा करून आलेत बाबा.
11 महिन्यात तेवढं करा, एक महिन्यात तुकाराम महाराजा रथात आहे आपण सेवेला, वायर का काय नाही चालतं.
ओके ओके बाबा, धर आदित्य, तू पकड. बाबाच्या पाया पडू द्या बाबा.
चालू आहे कॅमेरा.
चल,
चला आता कुठे तुमचा मुक्काम?
मी बारामतीचा आहे, इकडं आलतो.
बारामतीत कोणती राहत आहे?
सुपा सुपा.
होय, आता 12.
हा, पंढरपूरला.
काय चहा पाणी घेऊया.
नाही आता
फोन लावू का?
हा
राम
काय तुम्हाला काय ऍड्रेस पाहिजे का?
नाही नाही, काय ॲड्रेस नाही इथं. आमचा एक मावस भाऊ आहे तर हा सागर कुचेकर म्हणून.
सांगा हे नाव कोण? सागर कुचेकर.
काय करतो सागर?
दादा भेटला होता आपला नातेपुत्यात, आपला व्हिडिओ पाहतो. तर मी आलो होतो मावशीकडे जायला, त्या भाऊ वाटतच भेटला, तर कॉफी वगैरे पाजली त्यांनी. आणि आता निघतोय आम्ही. मावशीच्या इथं थोड्या वेळ थांबल आणि निघायचे परत. चला आलोय आता मावशीच्या घरी आलोय आमच्या. हे काका आहेत, हा आमचा भाऊ आहे सागर.
काका
हा, आणि हे काका आहेत.
काकाची काकाची बाबा बायपास झाले.
काका आजारी होते तर त्यांना भेटायला आलोय.
बाय बाय.
बायपास ऑपरेशन झालं होतं त्यांचं, त्यामुळे त्यांना भेटायला आलोय.
हां.
तर आता बरे आहेत ते. जाता जाता मला रोडनी नातेपुते लागलं तर भेटून जावं म्हणलं, तर भेटायला आलोय. तर काय म्हणताल तुम्ही?
हा, काय सांगू,
<laughs>
प्रवासाबद्दल हार्दिक शुभेच्छा.
ओके, तर चला तुम्हाला आमची मावशी पण दाखवतो. मावशी तर लाजल असं वाटतंय मला.
आहे बरं की जोडून बोला.
हा का मावशी, या इकडं इकडं दिसतल तर तुम्ही. ही आमची मावशी. काय म्हणताल मावशी? हा बरं चला फोटो काढतोय एक त्यांच्याबरोबर. तर मित्रांनो फायनली निघतोय. चला बाय बाय. बस आदित्य, चला मित्रांनो. तर आता चाललोय, अंधार झाला पार घरी जायला. अजून इथनं जवळपास 60 किलोमीटर असेल. आणि संध्याकाळचं काय होतं, किडे लय येतात किडे. आता बरोबर म्हणजे त्याला कसली लाईट म्हणतात, ट्विन लाईट काय म्हणतात, त्याच्यात नाही वे किडे येतात. किडे पण, बारका रोड पण आहे आणि ऊसाचे ट्रॅक्टर पण चालले त्या रोडने, त्यामुळं थोडी मुश्किल आहे. पुढे गेलं की 5 किलोमीटर नंतर चांगला रोड आहे अजून, तिथं गेल्यावर दाखवलंच तुम्हाला मी. एक नदी लागेल आपल्याला मित्रांनो, तर नदी लागली एक आपल्याला, भीमाच असेल का निराई. मित्रांनो तर बारामतीत आलोय. काय भारी बनवली दादानी बारामती बघा. संध्याकाळची तर एक नंबर दिसते दिवसापेक्षा. बसायला बिसायला केले हो का इकडं बघ, बेंच बेंच कसे केले. इथं निवांत बसतात. विद्यानगरी चौक. तर फायनली आलोय आता बारामतीत. अंग दुखायला लागलं सगळं. तर काय ते आमच्याकडे ना फोन आला होता, कसलं ते औषध घ्यायचे ते घेतो इथं मेडिकलमध्ये आणि मग निघूया पुढं. पाहू शकता बसायसाठी वगैरे कसं केलंय दादानी, एकदम भारी.
बारामतीचा विकास एक नंबर केलाय तसा दादानी. लईच लांब आहे तसं. तो बघ, ही कसलं भारी बनवलंय. रात्रीचं भारी वाटते का रे? रात्रीचं भारी वाटते. मित्रांनो, तर फायनली आपण काल घरी पोचलो. घरी पोचल्यानंतर ना नव्हे प्रसाद वगैरे सगळ्यांना दिला जे आणला होता पंढरपूरवरनं. जे प्रसाद जे पेढेवाले होते तेच आपल्या ओळखीचे निघाले व्हिडिओ पाहणारे, तर त्यांच्या तिथं प्रसाद घेतला होता, तर सगळ्यांना दिलं. घरी आल्यावर मला इतका कंटाळा आला होता की व्हिडिओ काढायचं लक्षातच नाही राहिलं. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन पाहत असाल तर फॉलो नक्की करा.